नायगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला तसेच मुक्या जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. दरवर्षी उन्हाळ्यात मानार प्रकल्पाच्या कालव्यात बारुळ धरणाचे पाणी सोडले जाते, मात्र यावर्षी एकदाही पाणी सोडले गेले नाही. ही गंभीर बाब लक्षात घेऊन माजी आमदार तथा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत प्रशासनाकडे पाणी सोडण्यासाठी मागणी केली आहे.
नमस्कार. आज नांदेड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणामध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली आहे
दोन दोन मिनटं लावतो, दोन मिनटं लावतो.
आणि विशेषतः धरणामध्ये पाणी असताना
बाईट बाईटचं.
सर्वसामान्य माणसाच्या जीवनासाठी, जनावरांसाठी बारुळ धरणाचं पाणी सोडण्यासाठी मी स्वतः कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलं, तरी अद्याप पाणी सोडण्यात आलं नाही. पुन्हा एकदा आपल्यामार्फत मी विनंती करतो शासनाला की या नांदेड जिल्ह्याची भीषण पाणी टंचाई लक्षात घेऊन बाकी कसलाही न विचार करता धरणातील पाणी जनावरांसाठी आणि माणसासाठी वापरण्यासाठी सोडावं अशी विनंती मी माझ्या वतीनं शासनाला करतो.